राहुरी पोलिसांनी शनिवारी 28 जून रोजी मध्यरात्री मोठी कारवाई करत शहरात 2 लाख रुपयांच्या बनावट नोटांसह तिघांना अटक केली. त्यांच्याकडून टेंभुर्णी येथील नोटा छापणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला. यावेळी एकूण 70,73,920 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी शहरातील गाडगे महाराज आश्रमशाळेजवळ सापळा रचून पप्पू उर्फ प्रतीक पवार राहणार करमाळा, राजेंद्र चौघुले आणि तात्या हजारे दोघे राहणार पाटेगाव कर्जत यांना पकडण्यात आले. यावेळी त्यांच्याकडून 2 लाखांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. या नोटा बनावट असल्याची खात्री बँक व्यवस्थापकांनी घटनास्थळी केली. पोलिसांच्या कसून चौकशीनंतर आरोपींनी टेंभुर्णी येथील बनावट नोटा छापणाऱ्या अड्ड्याची माहिती दिली. तेथे पोलिसांनी छापा टाकून printer, xerox, lamination, cutting machine, नोटा मोजण्याचे यंत्र अशा 5 लाखांच्या मशिनरीसह 500 व 200 रुपयांच्या एकूण 70 लाखांहून अधिक बनावट नोटा आणि कच्चा माल जप्त केला, अशी माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली.
काल दिनांक 28 जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम, त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित 3 जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग जे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः 66 लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग 500 रुपये डिनॉमिनेशन, 200 रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाहीत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे 3 आरोपी आहेत ते एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे आणि 2 कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
या तिघांविरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून हे आरोपी यापूर्वीही कुर्डुवाडी येथील बनावट नोटा प्रकरणात अटकेत होते.
ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विजय नवले तसेच इतर पोलीस कर्मचारी यांनी केली. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.